नमस्कार मंडळी, Sonalis किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण एकदम हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथं वाटण्यासाठी मी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि धणे घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथं आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. 1.5 ते 2 वाटी इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. तर त्यामध्ये घातली मी अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ. रेसिपी खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे कुठेही जायचं नाही, व्हिडिओ स्किप करायचं नाही. यामध्ये आपण आता हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठसुद्धा घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सगळे पीठ व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहेत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. इथं आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, लसणाचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ना, ते वाटण आपण या पिठामध्ये घालूया. या वाटणामुळे काय होतं, आपला वेळ खूप वाचतो आणि पदार्थ फटाफट तयार होतो. यामध्ये मी वाटण करत असताना थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट घालूया, थोडीशी हळद घालूया. लाल तिखट याच्यामुळं घातलेलं आहे, मिरची जास्त तिखट नसेल तर थोडंसं वरून लाल तिखट घातलं तरी चालेल, मिरची तिखट असेल तर लाल तिखट नाही घातलं तरीसुद्धा चालेल. एक चमचा ओवा घातला, ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे. आणि आता घालूया मस्त अशी बारीक चिरून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर. तर मंडळी, आज आपण भन्नाट असा मस्त चिवळीच्या भाजीचा एक पदार्थ पाहतोय. चिवईची भाजी म्हणजे चिगळाची भाजी, काही ठिकाणी याला चिवईची भाजी म्हणतात, तर आपल्याकडे याला चिगळाची भाजी म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर ही भाजी आता पिठामध्ये घातलेली आहे. भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि आता ही भाजी जी आहे ती पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, असा पदार्थ तुम्ही कधीही खाल्ला नसेल तर आज आपण Sonalis किचनमध्ये मस्त असे चिगळाच्या भाजीचे धपाटे कसे बनवायचे ते पाहतोय. त्यामुळे कुठेही जायचं नाही, व्हिडिओ स्किप करायचं नाही. बघा, सगळी चिगळाची भाजी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं साहित्य पिठामध्ये मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून आता पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण धपाट्यासाठी बॅटर मळतो ना, त्याच पद्धतीचं बॅटर इथं मळून घ्यायचं आहे. बघा मस्त इथं मी गव्हाचं आणि बेसनचं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर बाकीचे पीठ ॲड करायचे नसतील तर फक्त ज्वारीचं पीठ आणि थोडंसं बेसनचं पीठ यामध्ये घातलं ना तर मस्त असं पीठ, त्याचेसुद्धा धपाटे खूप छान होतात. पण मी इथं मिक्स पिठाचे धपाटे केलेले आहेत. तर बघा, पीठ मळलेलं आहे. इथे एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. पोळपाटावरती कॉटनचा कपडा अंतरला, त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. बघा, कपडा मी ओला करून घेतलेला आहे. आता यातलाच एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे. बघा, कुठल्याही प्रकारचे धपाटे करत असताना पीठ घट्ट मळायचं आणि याला थोडं थोडं व्यवस्थित असं पीठ घेऊन चुरून घ्यायचं. जितका तुम्ही गोळा घेणार आहात ना धपाटे करण्यासाठी तेवढा गोळा व्यवस्थित चुरून घ्यायचा, म्हणजे आपले धपाटे पण एकदम व्यवस्थित मस्त होतात, प्लेन होतात, त्याला चिरा पडत नाहीत. तर बघा, हाताला थोडंसं पाणी लावलं.
आता हा जो कपडा पोळपाटावरती ठेवलेला आहे त्यावरती सुद्धा थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपण त्या कपड्यावरती धपाटं किंवा थालीपीठ थापतो ना त्यावेळेस ते थालीपीठ धपाटं कपड्याला चिटकून बसणार नाही. त्यामुळे थालीपीठ धपाटं थापण्या अगोदर यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीनं थालीपीठ थापून घ्यायचं. तर पीठ आपण चुरून घेतल्यामुळं हा गोळा जो आहे तो अगोदर चुरून घेतल्यामुळे याला अजिबात चिरा पडत नाहीत, व्यवस्थित असं थापलं जातं. आणि जितकं पातळ करता येईल तितकं पातळ करायचं आहे, कारण जितकं पातळ तुम्ही धपाटे थालीपीठ करचाल ना तितकेच ते खमंग लागतात. तर बघा मस्त असं थालीपीठ मी इथं थापून घेत आहे. थालीपीठ म्हणा धपाटे म्हणा काही म्हणू शकता. तर एकदम पातळ असं इथं मी धपाटं थापून घेतलेलं आहे. चिगळाच्या भाजीचं धपाटं एकदम खमंग लागतं, मस्त लागतं. याला गोल गोल असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. बघा मस्त. आता थोडंसं तेल लावून घ्यायचं. तव्यावरती टाकण्या अगोदर याला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर तवा गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवलेला आहे. मुलं बऱ्याच वेळेला चिगळाची भाजी खात नाहीत बघा, मुलांना अजिबात चिगळाची भाजी आवडत नाही. तर मुलांसाठी तुम्ही असे धपाटे नक्की करून बघा, मस्त लागतात, टेस्टी लागतात. तव्यावरती सुद्धा थोडंसं तेल टाकूया आपण. आणि आता हे थापून घेतलेलं जे चिगळच्या भाजीचं धपाटं आहे ते आपण तव्यावरती टाकायचं आहे. तर बघा दोन्ही हात कपड्याच्या खाली घालायचे आणि वरून लगेच तव्यावरती कपडा पलटी करायचा, म्हणजे आपलं धपाटं जे आहे ते खाली पण येणार नाही आणि पटकन तव्यावरती व्यवस्थित असं टाकलं जातं. तर जे छिद्र पाडलेले आहेत ना त्या छिद्रामध्ये थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे आतून सुद्धा आपलं धपाटं कच्चं राहणार नाही. मस्त. आणि मीडियम हीटवरती मस्त असं खरपूस होईपर्यंत हे धपाटं भाजून घ्यायचं आहे, उलटफुलट करून. थोडं थोडं तेल लावलेलं आहे. आणि आता वरचं धपाटं भाजतंय ना तोपर्यंत खालच्या धपाट्याची सुद्धा तयारी करून ठेवायची. तर पहिलं धपाटं थापलेलं असतं त्यामुळे तो कपडा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा. आणि बघा एकीकडे जे आपण तव्यावरती धपाटं टाकलेलं आहे ते पलटी करून घ्यायचं. लगेच खाली दुसरं धपाटं थापायला सुरुवात करायची. मस्त अशा पद्धतीने जर धपाटे केले ना तर फटाफट धपाटे तयार होतात आणि गरमागरम खायला खूप मस्त लागतात. बघा दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे हे धपाटं. आता ताटामध्ये काढून घेऊया आणि बाकीचे सुद्धा धपाटे आपण या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. मस्त खायला सुद्धा अगदी भन्नाट लागतात, मुलं तर अगदी आवडीने खाणार असा हा पदार्थ आहे.
दह्यासोबत खायला भन्नाट लागतो. बघा सगळे धपाटे मी तयार करून घेतलेले आहेत. बघा किती मस्त असा कलर आलेला आहे धपाट्यांना. बऱ्याचजणांना चिगळची भाजी आवडत नाही, मग अशा लोकांसाठी तुम्ही अशा पद्धतीने धपाटे नक्की करून द्या. आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा मला. तर बघा दह्यासोबत तुम्ही गरमागरम धपाटे नक्की करून खा. बघा भन्नाट लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातात. आमच्याकडे तर मी चिगळाची भाजी घरामध्ये आणली की अशा पद्धतीने धपाटे नेहमी करत असते. या अगोदर आपण Sonalis किचनवरती चिगळाचे उंडे कसे बनवायचे ते पाहिलेलं आहे, ती लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एकदम हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.